जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने भाजल्या भाकरी, हाटलं पिठलं, कलेक्टरच्या ऑफिससमोर महिलांनी मांडल्या चुली. महाविकास आघाडी सरकारने नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या जन आक्रोश शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात मुक्या जनावरांची संख्या वाढली, तसेच शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झाले. नगर तालुक्यातील अनेक नेते मंडळी देखील आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत. या सगळ्यांच्या समवेत खासदार निलेश लंके जमिनीवरती बसून आंदोलन करत आहे. जन आक्रोश आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी 6 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता कीर्तन पार पडले. त्यानंतर गोंधळ गीतांचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांचे भाषण देखील या ठिकाणी सुरू आहे. याच दरम्यान काही महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर चूल मांडत जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने भाकरी भाजल्या. खासदार निलेश लंके यांच्या धर्मपत्नी राणीताई लंके यांनी देखील महिलांसोबत जेवण बनवलं. त्यांनी या ठिकाणी चुलीवर भाकरी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्याच्या कांद्याला दुधाला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही पुकारलं आहे. आम्ही सर्व महिला या आंदोलनात सक्रिय सहभाग घेत आहोत, म्हणून आज महिलांनी चुली पेटल्या आहेत. आमच्या उपस्थित शेतकऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही याच ठिकाणी जेवण बनवून घालणार आहोत. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर या ठिकाणी मान्य व्हाव्या, अन्यथा हे आंदोलन रान पेटवेल असा देखील इथं बोललं जातंय.
ओ खंडोबाने भाजी महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचतात वाघ्या मुरळी.
त्याच्या दारी नाचतात वाघ्या मुरळी, ज्याच्या दारी नाचतात वाघ्या मुरळी.
ओ खंडोबाने भाजी महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचतात वाघ्या मुरळी.
त्याच्या दारी नाचतात वाघ्या मुरळी, ज्याच्या दारी नाचतात वाघ्या.
परिसरामध्ये आमच्या कोविडच्या काळापासून तेच मुखडा गातोय
ए दादा, मधून नको ना फिरू.
आणि कधी पण त्याच मुखड्याची फरमाईश असते, म्हणून सुंदर असा नेते म्हणून नेते कसे आहे बघा. निलेश लंके पोलादाची पाराही, निलेश लंके पोलादाची पाराही. पूर्वी या गाण्यामध्ये फक्त पारनेर तालुक्याचं नाव येत होतं, आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा घ्यावा लागेल. म्हणून निलेश लंके पोलादाची पाराही, अहिल्यानगरची पोर तलवारीची धार आहे, अहिल्यानगरची पोर तलवारीची धार आहे.
तलवारीची धार, तलवारीची धार.
निलेश लंके पोलादाची पार आहे, निलेश लंके पोलादाची पार आहे.
इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.